त्यांच्या शुभ हस्ते उत्तम आयोजन, उत्तम संमेलनाचं नियोजन या ठिकाणी होते. 2 दिवस आपण या उत्तम आणि संमेलनाचा आनंद घेणार आहोत, अनुभव घेणार आहोत आणि यामागे
जागतिक मराठी अकादमी, Viva Thakur charitable trust Virar यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्य जल्लोष प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने आयोजित 19वे जागतिक मराठी संमेलनाचे आयोजन दिनांक 13 व 14 जानेवारी या 2 दिवसासाठी करण्यात आले आहे. या 2 दिवस चालत असलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे, संमेलन अध्यक्ष जपान देशातील आमदार योगेंद्र पौराणिक, स्वागत अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, आमदार क्षितिज ठाकूर, वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर व प्रथम महापौर राजीव पाटील, खासदार राजेंद्र गावित, वसईचे आर्च बिशप फिलिप्स मचाडो, माजी खासदार बळीराम यादव, आमदार रवींद्र पाठक, जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जागतिक मराठी भूषण पुरस्कार 2024 या पुरस्काराने योगेंद्र पौराणिक यांना गौरवण्यात आले आहे. तर ज्येष्ठ पत्रकार संजीवनी खरे यांना विवा चॅरिटेबल ट्रस्ट जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. रामदास फुटाणे यांच्या कवितेच्या चारोळीची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दाढीमधील नाडीचे गुपित लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आप्पांना हे माहीत आहे आणि आप्पांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांचा सांभाळ केलेला आहे, यामुळेच आज वर्षानुवर्षे सत्तेत आहेत.
रामदास फुटाणे साहेबांना मगाशी मी म्हणालो की मध्ये त्यांनी माझ्या दाढीवर एक कविता केली होती, लक्षात आहे माझ्या. आणि त्यांनी म्हटलं की दाढीवर हात फिरवीत त्यांनी केला संकल्प, 50 आमदारांचं पुनर्वसन हाच यांचा प्रकल्प. तुम्हाला सांगतो, असं फुटाणे साहेब आपण म्हणालात, पण मी एवढंच सांगतो की हे सगळं करायला धाडस लागतं, हिंमत लागते, जिगर लागते. आणि एवढे 50 लोक आमदार, 13 खासदार, हजारो शेकडो लाखो कार्यकर्ते जेव्हा एका विश्वासाने सोबत येतात, तो विश्वास देखील आपल्याला सार्थ ठरवायला लागतो, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्यांना देखील जपायला लागतं. शेवटी आप्पा इकडे प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात, म्हणून गेले अनेक वर्ष इथं ते लोकसेवा करतात. आणि एकनाथ शिंदेने देखील अगदी ग्रासरूट कार्यकर्ता ते मुख्यमंत्री झालेला आहे. आता माझा परिवार फक्त मी आणि माझं कुटुंब नाही, तर हा सर्व अख्खा परिवार, अख्खा महाराष्ट्र माझा आहे, परिवार आहे.
त्यामुळे मी जास्त काय बोलू इच्छित नाही आणि आपल्याला एवढंच सांगतो की बाळासाहेबांची शिकवण जी आहे ती शिकवण आम्ही घेऊन, भूमिका घेऊन आम्ही पुढे जातो. विशाल हृदयाचे बाळासाहेब होते. मग आनंद दिघे साहेबांच्या सानिध्यात आम्ही काम केलं आहे. त्यामुळे नक्की समाजाचं चांगलं जेवढं करता येईल तेवढं आम्ही करणार. आणि तुम्हाला देखील मी फुटाणे साहेबांना एक सांगू इच्छितो, यह है दाढ़ी की किमिया, दुष्टों का कर दिया सफाया. आणि मराठीमध्ये सांगायचं म्हणजे या दाढीमध्ये बऱ्याच लोकांची नाडी आहे. ते कुठं काय असते ना नाडी परीक्षण, कुठली नाडी कुठं आपल्याला ते करायला लागतं ना, आपण पण माहीत आहे ते आपण पण करतात. आणि आमच्या सरकारबद्दल सांगायचं तर म्हणजे मी मगाशी म्हणालो की आपणही चांगलं म्हणालात, वाईट नाही म्हणालात, पण सरकारचं काम काय? सरकारचं या राज्याला पुढं नेणं, या राज्यातले थांबलेले प्रकल्प पुढे नेणं, या राज्याचा सर्वांगीण विकास करणं, या राज्यातला सर्वसामान्य मग तो शेतकरी, कष्टकरी, आपला माता भगिनी, महिला भगिनी, सर्व तरुण युवा, सर्व घटकांना न्याय देणं हे सरकारचं कर्तव्य आहे.